मैत्रिणींनो, बरेचदा असं होतं ना, आपल्या घरात अशी भरपूरशी जुनी भांडी असतात जी आपण वापरून वापरून बोर होतो आणि मग त्याला ठेवून देतो, मग ती अशीच किचनमध्ये पडलेली असतात. तर माझ्याकडे देखील हे सुंदरसं किचनमधलं एक रोटेटिंग ट्रे होतं जे मी जुन्या घरात यूज करायचे, पण नवीन घरात याचा कुठलाही उपयोग नसल्यामुळे हा असाच ठेवून दिलेला होता. तर हा तीन चार वर्षाआधी मी ऐंशी रुपयाला मागवला होता आणि प्लास्टिकचा आहे, क्वालिटी आत्ताही छानच आहे. तर माझ्या घरी एक बेडरूम आहे जी हॉलला डायरेक्टली कनेक्ट आहे आणि त्यातून हा टेबल दिसतो. तर या टेबलवर ना नेहमी असा छोटा मोठा पसारा ठेवलेला असतो आणि तो डायरेक्टली हॉलमधून दिसतो. तर विचार करत होते की या रोटेटिंग ट्रेचा उपयोग ॲज अ ऑर्गनायझर म्हणून केले तर दिसायला छान दिसेल, पण मी जेव्हा यात ठेवून बघितले ना तर हे दिसायला अगदी सिम्पल दिसत होतं. तर मला कुठला तरी एक नवीन ऑर्गनायझर विकत घ्यायचा होता. मग विचार केला की यालाच काहीतरी आपल्याला D I Y करता आले तर. माझ्याकडे ना ही जूटची दोरी उपलब्ध होती, यापासून मी तुमच्यासोबत दोन तीन प्लांटर शेअर केले आहे आणि त्यातलीच ही दोरी शिल्लक राहिली होती. ऑनलाईन काहीतरी मी अडीचशेला भरपूर मोठी दोरी मागवली होती. तर ग्लुगनच्या हेल्पने ही दोरी मी पूर्ण या प्लास्टिक रोटेटिंग ट्रेवर व्यवस्थित चिपकून घेतली. अगदी पंधरा मिनिटाचं काम आहे आणि आपला अगदी सुंदरसा असा जूट स्टोरेज ऑर्गनायझर रेडी आहे. आतल्या साईडलाही दिसायला सुंदर दिसावा त्यासाठी मी काय केलं की ॲक्रेलिकचं गोल्डन कलर घेतलेला आहे, त्या कलरने आतला साईड व्यवस्थित पेंट करून घेतला. आता दिसायला हा जो ऑर्गनायझर आहे अगदी सुंदर दिसत आहे. मैत्रिणींनो, अगदी सिंपल सिंपल छोट्या छोट्या पद्धती वापरून देखील आपण घरातल्या जुन्या भांड्याचा खूप चांगल्या प्रकारे उपयोग करू शकतो. तर आयडिया आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आयडिया कशी वाटली कमेंट करून नक्की.